श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या घरामध्ये नित्यनेमाने देवपूजा होत असते, तर देवघराबाबत काही नियम आहेत ते आपल्याला माहिती असायलाच हवेत. तर या तीन मूर्ती आहेत की ज्या चुकूनही देवघरात आपल्याला ठेवायच्या नाहीत, यामुळे भयंकर असे दोष निर्माण होतात. तर देवघर हे घरातील सगळ्यात महत्त्वाची जागा असते. प्रत्येकाच्या घरात देवघर असते, पण त्यामध्ये किती आणि कोणते देव असावेत हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसते. तर बघा, बऱ्याच ठिकाणी किंवा आपण सुद्धा यात्रेला गेलं की त्या ठिकाणच्या देवाच्या मूर्ती घेऊन येत असतो आणि देवघरात ठेवत असतो. तर देवघरात देवांची संख्या किती असावी? घरातील देव हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पूर्वापार दिले जातात. काही नवीन देव आपण देवघरात ठेवण्यासाठी घेतो. काहींच्या देवघरात देवांची संख्या जास्त असते, पण पुढच्या पिढीमध्ये नित्य देवपूजा होण्यासाठी आवश्यक तेवढ्याच मूर्ती देवघरात असणे गरजेचे आहे. कारण रोजची देवपूजा जर देवघर घरात मूर्ती जास्त असेल तर ते अवघड होतं. मग मूर्ती देवांची संख्या मर्यादित असावी असे शास्त्र सांगते. त्यामुळं इकडं तिकडं गेलं का तर आपल्याला ते घरामध्ये मूर्ती आणायची सवय नसावी. हिंदू धर्मशास्त्राचा विचार जर केला तर देवघरामध्ये दोन शिवलिंग, दोन शंख, दोन शाळीग्राम, तीन देवी, तीन गणपती यांचे पूजन करू नये अशी माहिती धर्म सिंधू या ग्रंथात दिल्याचं सांगितलं गेलेलं आहे. तर कोणते देव असावेत? तर देवघरात पांडुरंग, बाळकृष्ण किंवा श्रीराम यापैकी एकच मूर्ती असावी. देवी स्वरूप म्हणून महालक्ष्मी, दुर्गा, अन्नपूर्णा यांच्यापैकी एक मूर्ती असावी. देवपूजेत पंचायतनामध्ये गणपती, देवी, विष्णू आणि महादेव यांची एक एक मूर्ती ठेवावी. तसेच आपल्याला श शंख, घंटा, कुळधर्मातील कुलदेवतांचे टाक देवघरात असावेत. आपल्या घरात माहेरून येणारी गृहलक्ष्मी ही माहेरवरून बाळकृष्ण व अन्नपूर्णा हे दोन देव आणते, तर सून आल्यानंतर तिच्या माहेरच्या या दोन देवाचे स्थान देवघरात पक्के असते. काही ठिकाणी पितरांचे टाक बनवले जातात, तर ते टाक देवघरात ठेवू नये, तर ते सेपरेट ठेवले जातात. देवघ देवांसोबत ते पूर्वजांचे टाक मांडू नयेत. आपल्याकडे देवघरात प्रमाणापेक्षा जास्त मूर्ती देव झाले असतील तर ते एका डब्यात बंद करून तो डबा देवघरात ठेवावा. त्या डब्यातील देव मंगलकार्य, सण उत्सव अशा वेळेस बाहेर काढून व्यवस्थित स्वच्छ करून त्या दिवशी त्याची पूजा करावी. आपल्या देवघरात वरील सांगितल्याप्रमाणे आवश्यक तेवढेच देव ठेवावेत. देवघरामध्ये ग्रामदैवत, श्री दत्त, बालाजी अशा प्रकारचे फोटो देवघरात ठेवावेत. आपल्या कार्यानिमित्त किंवा इतर वेळेस आपल्याला भेट म्हणून मिळालेल्या मूर्ती, फोटो देवघरात ठेवू नयेत. त्यामुळे देवघरात काय होतं की आवश्यकतेपेक्षा जास्त फोटोंची संख्या वाढत जाते आणि मग संख्या वाढत गेली की आपल्याला नित्यनेमाने देवपूजा करणं मग ते अवघड होतं. त्यामुळे जेवढं ठीक आहे आणि जेवढं ठराविक आहेत, गरजेचे आहेत, जे आपले कुळस्वामी वगैरे आहेत तेवढेच फोटो घरामध्ये ठेवावेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडासा जरी महत्त्वाचा वाटला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्कीच विसरू नका. तर परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.